अ, नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, आज अ, नायगाव मावळ आज तुम सेकंदाचा बैलगाडा शर्यत घाट आपण भरवत आहात. हा ह्या वर्षाचा कितवा घाट आहे आपला?
या वर्षाचा पहिलाच घाट आहे. गावात नऊ वर्षातून पहिल्यांदाच या ठिकाणी बैलगाडा सर्व प्रेमींच्या आग्रहास्तव आणि ते सर्व तरुण सहकार्याच्या सहकार्यातून आणि सद्भावनेतून, त्याचप्रमाणे नागनाथ महाराजांच्या उत्सवानिमित्त हा या स्पर्धेचं आयोजन सर्व तरुण सहकाऱ्यांच्या सहकार्यातून होत आहे. पावसाने काल व्यत्यय आणला होता, परंतु अतिरिक्त बाहेरील गावातील लोकांची सुद्धा एक भावना होती की नायगावचा घाट हा देखील उत्साह जेवढ्या भरलाय तेवढ्या उत्साहात संपन्न देखील झाला पाहिजे. आणि त्याच जोशात आणि त्याच एकदम उत्साहीपणात आपण पाहत आहात की घाटात ओलसर माती असताना देखील सर्वांनी मनाने निर्धार केलेला आहे की हा घाट पूर्ण झालाच पाहिजे. आणि ह्याच भावनेतून रात्रीपासून सर्वजण या घाटात आहेत आणि त्याच तयारी तुम्ही पाहताय. हे पूर्णत्वाकडे जाताना घाट त्याच जल्लोषात आणि त्याच जोशात एकदम पद्धतशीरपणे या ठिकाणी संपन्न होणार आहे. याची सर्व तालुक्यातील गाडा मालक, चालक, सर्व बैलगाडा प्रेमींनी देखील नोंद घ्यावी.
अ, सर, त- या वर्षाचा आपला जो सेकंदाचा बैलगाडा शर्यत घाट भरतोय यामध्ये अखिल भारतीय बैलगाडा संघटना याचा नियम पाळावे अशी मी अपेक्षा करतो. अ, दादा, तुम्हाला आजच्या सर्व अ, नायगाव मावळ ग्रामस्थांना अ, हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, नायगाव मावळ ग्रामस्थांनी आज अ, प- अवकाळी पाऊस पडून सुद्धा आज घाट घाटाचे आयोजन चांगल्या पद्धतीने केले आहे. मित्रांनो, आज हो संपूर्ण नायगाव ग्रामस्थ झटून अ, अकरा वाजेपर्यंत घाट तयार करण्याची ग्वाही दिली आहे मित्रांनो, आणि त्याच पद्धतीने कामही अ, चाललं आहे. अ, पहा मित्रांनो, इथं अ, रोलर वगैरे दाबून घाट चांगल्या परिस्थितीत तयार केला आहे मित्रांनो. तरी सर्व गैल बैलगाडा चालक मालक यांनी अ, या नायगाव नायगाव ग्रामस्थांना बैलगाडी क्षेत्रात चांगली मदत करावी हे हीच अपेक्षा करतो. मित्रांनो, आपण पाहत आहोत नायगाव मावळ बैलगाडा शर्यत घाटाचे पूजन आपण थोड्याच वेळात पाहत आहोत. तर मित्रांनो, करूया आपण घाटाचे पूजन नायगाव मावळ.
ते बोलकीच्या नंतर आपण त्यांना सांगू, रात्री एवढा पाऊस पडून.
मित्रांनो, मावळ माती यूट्यूब बैलगाडा शर्यत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.